नमस्कार मित्रांनो, गेल्या 2 महिन्यात छोट्या पडद्यावर अनेक नवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आल्या. यात कलर्स मराठी आणि स्टार प्रवाह या वाहिन्या पुढे होत्या. यानंतर झी मराठीने अनेक नवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आणल्या. त्यात आणखी एका मालिकेचा प्रोमो प्रदर्शित करण्यात आला होता. तुला जपणार आहे ही नवी मालिका नव्याने प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. मालिकेत एका आईची तिच्या मुलीला वाचवण्यासाठीची धडपड दिसणार आहे. आता या मालिकेची वेळ आणि तारीख जाहीर करण्यात आली आहे. या मालिकेचा नवा प्रोमो नुकताच प्रदर्शित करण्यात आला आहे. नेटकरी या प्रोमोमध्ये VFXचं कौतुक करताना दिसतायत. तर ही मालिका 17 फेब्रुवारीपासून रात्री 10:30 वाजता सुरू होणार असल्याने रात्री दाखवण्यात येणारी नेमकी कोणती मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार असा प्रश्न प्रेक्षकांना पडला आहे. तर सध्या झी मराठीवर 10:30 वाजता तुला शिकवीन चांगलाच धडा ही मालिका दाखवण्यात येते. झी मराठीवर महिनाभरापूर्वीच लक्ष्मी निवास ही मालिका सुरू करण्यात आली. तुला जपणार आहे ही मालिका हॉरर शो म्हणून सुरू करण्यात येणार आहे. झी मराठीचा खास टाइम स्लॉट हा आधीपासूनच हॉरर स्टोरीजसाठी राखून ठेवण्यात आला आहे. त्याच वेळेस ही मालिका सुरू होणार आहे. 17 फेब्रुवारीपासून रात्री 10:30 वाजता तुला जपणार आहे ही मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येण्यास सज्ज झाली आहे. तुला शिकवीन चांगलाच धडा या मालिकेमध्ये ट्विस्ट आणल्याने ही मालिका आणखीनच रटाळ झाली आहे असं प्रेक्षकांचं म्हणणं आहे. तर शिकलेली असूनही अक्षरा सतत तिच्या हक्कांसाठी रडतच असते. त्यामुळे कदाचित निर्माते ही मालिका बंद करण्याचा निर्णय घेऊ शकतात. मात्र कदाचित ही मालिका 11 वाजता शिफ्ट होऊ शकते. चॅनलकडून याबद्दल कोणतीही अधिकृत माहिती देण्यात आलेली नाही. मात्र तुला शिकवीन चांगलाच धडाच्या जागी ही मालिका दाखवण्यात येणार आहे हे मात्र नक्की ठरलं आहे.